RSS व भाजपाकडून षडयंत्रपूर्वक बामसेफ व भारतीय मुक्ती मोर्चाच्या राष्ट्रीय अधिवेशनाची परवानगी रद्द करण्यात आल्याचा गंभीर आरोप हिंगोलीच्या बहुजन संघटनांनी केला आहे. ओबीसीच्या जातीनिहाय जनगणनेच्या संवैधानिक हक्काचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा तसेच भारतीय मूलनिवासी बहुजन संघटनांनी तीव्र संताप देखील या ठिकाणी व्यक्त करत उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती, प्रधानमंत्री व गृहमंत्री यांना निवेदन दिले आहे. बामसेफ संघटनेच्या वतीने 26 ते 30 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये ओडिशातील कटक येथे बामसेफ व राष्ट्रीय मूलनिवासी संघाचे 42व संयुक्त राष्ट्रीय अधिवेशन आणि भारत मुक्ती मोर्चाचे 15वे राष्ट्रीय अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. हे अधिवेशन पूर्णतः ओबीसीच्या जातीनिहाय जनगणनेसाठी समर्पित होते. या अधिवेशनासाठी ओडिसा जिल्हाधिकारी, कटक महानगर पोलीस प्रशासन व सर्व संबंधित विभागाकडून आवश्यक त्या सर्व कायदेशीर परवानग्या 2 महिने आधीच घेण्यात आल्या होत्या. मात्र राजकीय दबावाखाली आणि लोकशाही मूल्यांचा पायदळी तुडवत ऐनवेळी ही परवानगी रद्द करण्यात आली, असा आरोपही संघटनांनी आज केला आहे. ही कारवाई म्हणजे बहुजन समाजाच्या लोकशाही व संविधानिक अधिकारावर थेट घाला आहे. ओबीसी समाजाला त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचा कट असल्याचे संघटनांनी म्हटले आहे. प्रशासनाने ही परवानगी तात्काळ पूर्ववत करावी, अन्यथा देशव्यापी तीव्र आंदोलन, RSSच्या मुख्य कार्यालयावर निषेध मोर्चा 22 फेब्रुवारी 2026 रोजी छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आला. या निवेदनावर सर्व संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या स्वाक्षऱ्या देखील आहेत. पाहुयात या संदर्भात ते काय म्हणाले.
आज SDM कार्यालय वसमत या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा आणि राष्ट्रीय किसान मोर्चा या बामसेफच्या तिन्ही ऑफशूट विंगच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सुरुवातीला महामहिम राष्ट्रपती यांना माननीय उपविभागीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये RSS आणि BJP या संघटनेच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून षडयंत्रपूर्वक बामसेफ आणि भारत मुक्ती मोर्चाचं जे काय राष्ट्रीय अधिवेशन होणार होतं ओडिसा कटक या ठिकाणी, तर ते संविधानाचा कलम 19चं उल्लंघन करून त्यांनी त्या ठिकाणी नाकारलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी त्याचं सुद्धा या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा यांच्या वतीनं सुद्धा संविधानाचं कलम 19 नुसार जे काही आपल्याला मौलिक अधिकार देण्यात आलेले आहेत की एखाद्या संघटनेला त्या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचा अधिकार असेल, सरकारच्या विरुद्ध बोलण्याचा अधिकार असेल, संघटन तयार करण्याचा अधिकार असेल किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी नाकारण्यात आल्या. म्हणून संविधानाचं 19 कलमचं त्या ठिकाणी उल्लंघन झालेलं आहे. आणि वेळोवेळी हे सरकार न्यायालयाच्या माध्यमातून असो, प्रशासनाच्या माध्यमातून असो, वेगवेगळ्या कलमाचं उल्लंघन करत आहे. म्हणून त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी आम्ही आंदोलन निवेदन दिलेलं आहे. आणि भविष्यामध्ये याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये 4 टप्प्यामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. सुरुवातीचा टप्पा असा आहे की आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. 19 तारखेला धरणा प्रदर्शन राहील यांच्या कार्यालयासमोर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि 29 तारखेला शहरामधून रॅली राहील आणि 22 फेब्रुवारीला या देशाचं जे काही आतंकवादी संघटना आहे RSS त्यांच्या कार्यालयाला आम्ही घेरणार आहोत. तुम्ही म्हणसाल असं कसं, RSS आणि याचा संबंध काय? कारण तर या देशाचे गृहमंत्री असे म्हणतात की या देशाचा गृहमंत्री आणि प्रधानमंत्री हा RSSच्या विचारधारेचा आहे. ते संसदेमध्ये बोलतात. म्हणजे या देशाची जी काही व्यवस्था आहे शासकीय आणि प्रशासकीय ही RSSच्या इशाऱ्यावर काम करत आहे. म्हणून या RSS ला सुरुवातीला थांबवावं लागणार आहे. जर RSS थांबली तर देश वाचेल. जसं की आमच्या आईनं सांगितलं की या देशामध्ये दुसरं राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून दारूबंदी या महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे, त्याचं सुद्धा या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. दारूमुळे या देशामध्ये सर्वात जास्त गुन्हेगारी वरती वाढलेली आहे, कौटुंबिक हिंसाचार वाढलेला आहे, बालकावर होणारा अन्याय अत्याचार वाढलेला आहे, एकंदरीत सर्व गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे. हे सर्व जर रोखायचं असेल तर सुरुवातीला आपल्याला या देशामध्ये दारू रोखावी लागेल, तरच हे सर्व काही रोखावं लागेल. भोसले सरांनी सांगितलं की 72,000 कोटी रुपये जर शासनाला या दारूमधून महसूल मिळत असेल तर त्याच्या दुप्पट याच्यावरच जे काही याच्यावर जे प्रश्न निर्माण होणार आहेत त्याच्यावर खर्च करावा लागत आहे. म्हणून 72,000 कोटी जरी आपलं थांबले तरी जास्तीचे जे काही 75-76 हजार कोटी रुपये आहेत ते आपले वाचणार आहेत. म्हणून सुरुवातीला शासनानं या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये दारू बंद करावी आणि या देशाला, या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम जगण्यासाठी एक संदेश, जगण्यासाठी एक कायदा तयार करावा, एवढंच या ठिकाणी थांबतो. आणि भविष्यामध्ये हे जर असंच सुरू राहिलं, कलम 19 उल्लंघन होत राहिलं, शाळा संपत राहिल्या, लोकशाही संपत राहिली, तर भविष्यामध्ये लोक रस्त्यावर उतरतील. जसं नेपाळ या देशामध्ये लोकांना रस्त्यावर येऊन त्यांनी त्या देशातलं राजकीय जी काही राजकारण होतं ते पूर्ण रसातळास घातलं, तसंच या ठिकाणी होईल याची शासनाने दक्षता घ्यावी. लोकांचा आता समस्येचा डोंगर वाढलेला आहे आणि डोंगर वाढल्याच्या नंतर तुम्हाला माहित आहे, लोक जर एकदा रस्त्यावर आली तर तुम्हाला जागा कमी पडेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
सगळ्या समस्यांचा आणि सगळ्या प्रश्नांचा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि एकच समस्या आहे की जी EVM machine आहे, EVM मशीनच्या द्वारे हे जे इलिगल सरकार या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेलं आहे की या सरकारच्या द्वारे चुकीचे निर्णय घेण्यात येत आहेत. भारतीय संविधानाचे मूलभूत जे कायदे आहेत, जे आमचे मूलभूत हक्क अधिकार आहेत, या अधिकारांना हिरावून घेण्याचं काम येथील सरकार आणि सरकारच्या दबावाखाली येथील न्यायपालिका या ठिकाणी करत आहे. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंनी जे म्हणलं होतं की येथील न्यायव्यवस्था भ्रष्ट झाली, त्यांचं जे वाक्य आहे ते आज खरं होताना दिसत आहे. खूप खेद वाटत आहे की आता इथं या ठिकाणी भोसले सर बोलले. भोसले सरांचा जो काळ आहे, मी थोडक्यात उदाहरण सांगतो की सरांच्या काळामध्ये चौथी पाचवी शिकले की नोकरी होती, त्याच्यानंतर सातवी आठवी शिकले की नोकरी होती. तर त्यांच्या काळातल्या लोकांना जी नोकरी लागली ते त्यांना मोफत शिक्षण भेटलं, त्यांना मोफत नोकरी लागली आणि पेन्शन भेटलं. त्यांच्या नंतरचा जो आमच्या अगोदरचा आणि सरांच्या मधला जो काळ होता त्या काळामध्ये मोफत शिक्षण भेटलं, नोकरी भेटली, परंतु पेन्शन बंद झालं. एक मुद्दा बंद झाला. त्याच्यानंतर जो माझी पिढी आहे, मला फक्त शिक्षण भेटलं पण नोकरी आणि पेन्शन बंद झालं. आणि महाराष्ट्र सरकारनं नुकताच महाराष्ट्रामधील 64,000 शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं या निर्णयानुसार मला शिक्षण तरी भेटले, माझ्या नंतरच्या पिढीला शिक्षण सुद्धा भेटणार नाही. म्हणजे शिक्षण, नोकरी आणि पेन्शन सगळं बंद होईल. अशा पद्धतीने हळूहळू हळू ही बहुजनातली SC ST OBC मायनॉरिटीची लोक जी आहेत, 85% लोक, या लोकांचा मूलभूत अधिकार सगळं हिरावून घेण्याचं काम करत आहे सरकार. आणि कायद्याची शपथ घेऊन ही हरामखोर लोक कायद्याचं काम करत नाहीत, संविधानाचं पालन करत नाहीत. फक्त मतदानामध्ये, प्रचारामध्ये बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि मत घ्यायचे आणि एखाद्या शैतानासारखी वर्तणूक खुर्चीत बसून करायची आणि बाबासाहेबांच्या विचारांना तिलांजली द्यायची, असं काम या ठिकाणी सुरू आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 19 नुसार आपल्याला प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा, संघटना स्थापन करण्याचा, मोठी सभा घेण्याचा अधिकार आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 14 नुसार प्रत्येक माणूस, मग तो श्रीमंत असो वा गरीब असो, कायद्यापुढे समान आहे. परंतु या ठिकाणी राज्यघटनेच्या मूलभूत कलमांचं उल्लंघन करून ओडिसामधील जे कटक या ठिकाणी बामसेफचं राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचा, भारत मुक्ती मोर्चाचं जे अधिवेशन होत होतं 26 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025 हे जे अधिवेशन होणार होतं त्याच्यासाठी एक महिनाभर अगोदर तेथील प्रशासनाला संघटनेने परमिशन मागितली. त्यांनी परमिशन तशी सर दिलीही, सगळी तयारी करायला लावली आणि नंतर ऐन वेळेला त्याच दिवशी परमिशन नाकारली. याचे दोन अर्थ होतात. एक तर तेथील प्रशासन परमिशन दिली त्यावेळेस चुकीचं वागलं, किंवा परमिशन नाकारली त्यावेळेस चुकीचं वागलं. म्हणजे असे हे कुणाच्या तरी दबावाखाली काम करत आहे, याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. सरांनी सांगितल्याप्रमाणे याचे आंदोलनाचे 2-4 टप्पे आहेत. याच्यानंतर आम्ही एक रॅली काढू, त्याच्यानंतर धरणा प्रदर्शन आहे, मोर्चा आहे आणि त्याच्यानंतर मग 28 फेब्रुवारीला 22 फेब्रुवारी 2026 ला नागपूरच्या RSSच्या हेडक्वार्टरला घेराव मोर्चा आहे, महारॅली आहे. त्या ठिकाणी भारतातील सगळ्या राज्यामधून लोक येणार आहेत. या अगोदरही RSS ला घेराव दिला होता, त्यावेळेस 3.5 लाख लोकांना अटक झाली होती फक्त वामन मेश्राम साहेबांना डिटेन केल्याबद्दल. तर या ठिकाणी 3.5 लाख लोक नाही, या ठिकाणी दुप्पट तिप्पट जास्त लोक येणार आहेत. आमचा सरकारला इशारा आहे की तुम्ही जर हे संविधानाचं उल्लंघन नाही थांबवलं तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि रस्त्यावर उतरल्यावर इंग्रज सुद्धा गेले, भले भले या ठिकाणी पळून गेले आहेत, तुम्ही तर पहिलेच विदेशी आहात, आम्ही तुम्हाला पळून लावण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही. धन्यवाद. जय मूलनिवासी.
नमस्कार, मी अमोल सूर्यवंशी, भारतीय विद्यार्थी मोर्चा प्रदेश महासचिव. साथियो, गेल्या काही वर्षांपासून RSS आणि बीजेपीच्या माध्यमातून जे भारतीय मूलनिवासी लोकांचे SC ST OBC चे मूलभूत अधिकार आहेत, हे अधिकार संपवण्याचा कारस्थान हे RSS आणि बीजेपीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात चालू आहे. LPG आणि डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट प्लॅन सोबत त्यांनी आपल्या नोकऱ्या आणि बिझनेस संपवले. त्याचबरोबर न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020 सोबत आपले जे शिक्षण आहे हे शिक्षण पूर्णपणे खाजगीकरण त्या शिक्षणाचं करण्याचा प्लॅन हा RSS आणि बीजेपीचा आहे. त्याचबरोबर आता आमचं शिक्षण संपलं, आमच्या नोकऱ्या संपल्या, आता जे शिकलेले आमचे थोडेफार शिकलेले लोक आहेत, जे तरुण आहेत, त्या लोकांना सुद्धा घरी बसवण्याचं काम हे RSS आणि बीजेपी करत आहे. RSS आणि बीजेपीने जे बामसेफचं कटकमध्ये होणारं राष्ट्रीय अधिवेशन होतं, हे राष्ट्रीय अधिवेशन थांबवून आर्टिकल 19चं उल्लंघन केलेलं आहे आणि त्या RSS आणि बीजेपीला हे कटक आणि ओडिसाचे जे न्यायाधीश आहेत, ओडिसाचं जे हायकोर्ट आहे यांचा सुद्धा पूर्णपणे पाठिंबा आहे. पूर्ण तयारी झालेली असताना, परमिशन भेटलेली असताना, सगळे आमचे कार्यकर्ते निघालेले असताना त्या अधिवेशनासाठी त्यांनी ऐन वेळेवरती त्या ग्राउंडची परमिशन नाकारली, त्यांनी ती रद्द केली आणि आमचा जो संवैधानिक पद्धतीने कार्यक्रम होणार होता, जे आम्ही आर्टिकल 19चा वापर करून आमच्या समाजाला जागृत करण्याचा एक प्रयत्न करत होतो, ते त्यांनी कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे संविधान संपवण्याच्या कारस्थानाचा एक भाग आहे त्यांचा. आणि याचा विरोध करण्यासाठी भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून हे आम्ही चरणबद्ध आंदोलन पुकारलेले आहे. त्याचा पहिला चरण आज 7 तारखेला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर 19 तारखेला आम्ही आपल्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये धरणा प्रदर्शनचं आंदोलन करणार आहेत. त्यानंतर 28 तारखेला प्रत्येक जिल्ह्यामध्ये रॅली होणार आहे आणि 22 फेब्रुवारीला RSS headquarter Nagpur येथे मोठ्या संख्येने देशभरातील सर्व जे SC ST OBC समाजातील लोक आहेत हे तिथे येऊन RSSच्या मुख्यालयाला घेराव घालणार आहेत. मी सर्वांना आवाहन करतो की आपण या आंदोलनामध्ये सामील व्हावं, कारण की संविधान वाचवण्यासाठी हा शेवटचा प्रयत्न असेल. आज जर आपण संविधान वाचवू शकलो नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपले जे शिक्षणाचे अधिकार आहेत ते पूर्णपणे संपणार आहेत आणि आपला येणारा जो भविष्य काळ आहे हा अंधारमय होणार आहे, असं मी सर्वांना सांगू इच्छितो आणि सर्वांना आवाहन करतो.
च्या उपविभागीय अधिकारी कार्यालयावर भारत मुक्ती मोर्चा, बामसेफ आणि राष्ट्रीय मूलनिवासी संघ आणि किसान मोर्चा या सगळ्यांच्या वतीनं आज आम्ही इथं काही गोष्टीवर निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत. आमच्या बहुजन समाजाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचे असेल तर या देशातील EVM हटवली पाहिजे आणि लोकशाही वाचवली पाहिजे. खरं तर ही मागणी विरोधी पक्षांनी करायला पाहिजे, परंतु विरोधी पक्षांना हायजॅक करण्यात आलेले आणि म्हणून सिंहाचे बछडे आणि वाघाचे छावे असणारे आमचे भारत मुक्ती मोर्चाचे हे सर्व तरुण या ठिकाणी ही मागणी करणार आहेत. दुसरा मुद्दा आहे व्यसनमुक्तीच्या संदर्भानं. मला कधी कधी खूप असं म्हणजे भारतीय संविधानाचे मूळ कलम वाचल्यानंतर असं जाणवतंय की सगळं संविधान, त्याच्यातली प्रत्येक शब्द, प्रत्येक ओळ आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जनतेच्या हितासाठी लिहिलेला आहे तो, परंतु आज त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. मार्गदर्शक तत्वांची पायदळी तुडवण्याचा एक कलमी कार्यक्रम या सरकारकडून चालू आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून कर पाहिजे, कर पाहिजे, राज्य कारभार चालवायला पैसा पाहिजे म्हणून अनाधिकृतपणे आणि अधिकृतपणे परवानगी देऊन दारू दुकानाचं पेव या सरकारच्या काळात फुटलेलं आहे आणि प्रत्येक कुटुंबामध्ये आमच्या महिलांना, आमच्या लहान लहान लेकरांना याचा खूप त्रास होतो. सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक हे जर नुकसान आपण मोजायला गेलो तर अंदाजे सरकारला जवळपास 70-1 हजार कोटी रुपये दारूच्या महसुलामधून भेटतील, परंतु दारू पिण्यामुळं आणि दारूच्या सार्वत्रिकरणामुळं या समाजाचं कमीत कमी 1.5 लाख कोटी रुपयाचं नुकसान दरवर्षी होत असतं. म्हणून आमची सरकारला विनंती आहे, इशारा आहे, याच्यामुळे कायद्याचा भंग होतो आहे. दारू पिणे त्याचं म्हणजे हे करणं हे कायद्यानुसार म्हणजे चांगली गोष्ट नाही आणि निवेदनामध्ये या सगळ्या संविधानातील बाबीचा आम्ही सगळा संदर्भ देऊन हे निवेदन दिलेलं आहे. हा फक्त इशारा आहे. आमची उपविभागीय अधिकारी वसमत यांना विनंती आहे की ह्या आमच्या तीव्र भावना त्यांनी कलेक्टर साहेबांना कळवाव्यात आणि या सगळ्या दुकानदारांना म्हणजे कायदेशीरपणानं नोटीसी द्याव्यात. राज्यकर्त्यांना पण आमची विनंती आहे की आम्ही तुमचं बटन दाबलेलं आहे, मूळ मालक आम्ही आहोत, आम्ही तुम्हाला अनधिकृत दारू विक्रीला प्रोत्साहन देण्यासाठी निवडून दिलेलं नाही. तुम्ही म्हणसाल आम्ही कुठं ते आलो, ठीक आहे, तुम्ही जर देत नसाल तर तुमचं पहिलं काम हे बनलेलं आहे की ज्या मायबापांनी तुमचं बटन दाबले आणि तुम्हाला राज्याच्या खुर्चीवर नेऊन बसवले, सिंहासनावर बसवले, त्या सिंहासनाचा हृदयातला आवाज ऐकून पहिल्यांदा या वसमत तालुक्यात आणि महाराष्ट्रात असणारे अवैध धंदे आपण बंद करण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे. नसता लोकशाही तर टिकणारच नाही, मानवतेचा बळी जाईल. आणि बुद्ध, महावीर, गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, नामदेव, जनाबाई, तुकडोजी बाबा, तुकाराम, नामदेव, चक्रधर, बसवेश्वर या सगळ्या महापुरुषांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीच्या विरुद्ध म्हणजे समाजाचं नुकसान होईल आणि आम्ही होऊ देणार नाही असा ठाम निर्धार करून आपण सगळे बामसेफचे आणि राष्ट्रीय मूल निवासी संघ असेल, भारत मुक्ती मोर्चा असेल, किसान महामोर्चा असेल, या सगळ्यांच्या वतीनं आम्ही आज इथं निवेदन दिलेले आहे. धन्यवाद.
उद्ध्वस्त व्हायलेत, बाया जळून चालल्यात, लेकरं हे व्हायले, त्याच्यासाठी व्यसनमुक्तीवर काहीतरी पर्याय करा. दारू बंद करा, व्यसनमुक्तीवर काहीतरी करा आणि संसार वाचवा. लेकरं मरायलेत, माणसं मरायलेत, बाया आया मरायल्यात, वडील मरायलेत, सगळे मरायले, त्याच्यानं व्यसनमुक्तीवर काहीतरी करा.